You have to learn the rules of the game and then you have to play better than anyone else. Yes, as appropriately been said by Albert Einstein. आज जे आपण टॉपिक बघणार आहोत ते याच्याशी पूर्णपणे संबंधित आहे. Yes, today we are going to learn about the Bombay High Court Appellate Side Rules. Yes, as we know की Bombay High Court is having the most number of benches across India. आता आपण with the recent formation of circuit bench in Kolhapur, जे रिसेंट कोल्हापूरला आपण बघतोय की सर्किट बेंच देण्यात आलेला आहे, त्यानंतर आपण बघत आहोत की बॉम्बे हायकोर्टचे आता चार बेंचेस झालेले आहेत. तर आपण बघत आहोत की इथे प्रॅक्टिस करणाऱ्या वकिलांची पण संख्या आता त्याचप्रमाणे वाढणार आहे. तर ही वाढती संख्या लक्षात घेता हा जो टॉपिक आहे खूप महत्त्वपूर्ण आहे. आपण जसे बघतो की कोणत्या पण युद्धात जाण्याआधी त्याचे रूल्स माहिती असणे गरजेचे असते, तसेच कोणत्या पण कोर्टात जाण्याआधी तिथले रूल्स काय, प्रोसिजर्स काय, याच्याशी ॲक्वेंट होणे, त्याची माहिती असणे हे खूप गरजेचे असते. जसं की आपण बघतो प्रत्येक कोर्टाची एक आपण प्रोसिजर बघतो की ती वेगळी असते. ट्रायल कोर्टची वेगळी असते, हायकोर्टची वेगळी असते, सुप्रीम कोर्टाची वेगळी असते. जसे आपण बघतो की सुप्रीम कोर्टाचे पण रूल्स रेग्युलेशन मेन्शन्ड आहे, तसेच हायकोर्टचे पण असतात. तर हे जे बॉम्बे हायकोर्टचे रूल्स आहेत, ॲपिलेट साईडचे जे रूल्स आहेत, जे आपण बघतो की ह्या बेंचेसमध्ये लागू होतात किंवा वापरण्यात येतात डे टू डे लाईफमध्ये आणि one of the most important आहे. त्याच्यातून तुम्ही बघता की बऱ्याचदा हे रूल्स फॉलो न झाल्यामुळे पिटिशन्स बऱ्याचदा डिसमिस करण्यात येतात. तर हे रूल्स माहिती असणे एका नवीन नवोदित वकिलासाठी तेवढेच इम्पॉर्टंट आहे जेवढे की आपण बघतोय की एखादा कोणता ऍक्ट किंवा लॉ किंवा कायदा माहिती असणे. तर त्याचप्रमाणे आज मी तुम्हाला एक ब्रीफमध्ये सांगणार आहे की ही जी डॉक्युमेंट किंवा PDF आहे Bombay High Court Appellate Side रूल्सची, ही इझिली अवेलेबल आहे बॉम्बे हायकोर्टच्या वेबसाईटवर. तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. ही अराउंड 227 पेजेसची, टू बी एक्झॅक्ट पेजेसची ही डॉक्युमेंट आहे. पण ही डॉक्युमेंट जी आहे यात संपूर्ण रूल्स तुम्ही prior to practicing as a lawyer, be if you are in your final year, then that is good की तुम्ही आत्ता पण वाचू शकता. If you are interested in practicing before an High Court, तुम्ही बघता की तुम्ही ज्यावेळेस एखाद्या वकिलांचं ऑफिस, सिनियर्सचं ऑफिस जॉईन करतात, तर त्यावेळेस तुम्हाला कॉज लिस्ट किंवा अपिअरन्सेस किंवा पास ओव्हर हे घ्यायला तुम्हाला पाठवण्यात येतं. पण त्याचबरोबर तुम्हाला ह्या जर प्रोसिजर्स माहिती असतील की ऍप्लिकेशन कसं करायचं, ॲफिडेव्हिट फायलिंगची प्रोसिजर काय, ड्राफ्टिंगसाठी, ॲफिडेव्हिट ड्राफ्टिंगसाठी काय प्रोसिजर दिलेली आहे, कसं तुमचं टायटल पाहिजे, ॲड्रेस कसं केलं पाहिजे, ही entire procedure has been mentioned in the Bombay High Court Appellate Side Rules. तिथं सगळ्या गोष्टी दिलेल्या आहे. तर यात आपण बघणार आहोत की हे Bombay High Court Appellate Side Rules, why they are important, what all contents are been mentioned over there. In this video we'll be looking into this thing. तर बघायला गेलो तर हे जे Bombay High Court Appellate Side Rules आहे These are been distributed into 5 parts. 5 पार्ट्समध्ये आपण बघतो की हे डिवाइड झालेलं आहे. आणि ते जर बघायला गेलो तर there are around 35 sections that are been mention. 35 छोटे छोटे चॅप्टर्समध्ये आपण बघतोय की तिथं वेगवेगळे रूल्स रेग्युलेशन्स दिलेले आहेत. And there are around 35 chapters that are been mentioned over there. 35 chapters हे मेन्शन केलेले आहे जे की एखाद्या वकिलाला माहिती पाहिजे before practicing before an high court. तर आपण ब्रीफमध्ये हे सगळे पार्ट्स कोणते कोणते काय काय बोलतायत त्याबद्दल एक बघणार आहोत. आणि चॅप्टर्स बद्दलची जी PDF आहे ती मी ह्या व्हिडिओच्या एंडमध्ये एक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करेल. You may download that also. You may also download the official rules and regulation document ji mentioned आहे बॉम्बे हायकोर्टच्या वेबसाईटवर, तुम्ही ती डाउनलोड करू शकता. Yes, to start with. So in this you will be able to see हे जे 5 पार्ट्स जे मेन्शन केलेले आहेत, ज्याच्यात आपण बघतो की संपूर्ण हे Bombay High Court Appellate Side Rules जे 1960चे. असंच आपण बघतो की ओरिजिनल साईडचे रूल्स वेगळे आहेत, जे की आपण बघतो प्रिन्सिपल बेंच बॉम्बे साईड बॉम्बे हायकोर्टला त्याचे मॅटर्स घेण्यात येतात. सिमिलरली आपण बघतो हे जे अपिलेट साईड रूल्स आहेत, तर याचे जे 5 पार्ट्स आहेत ते कोणते कोणते आहेत आपण एकदा जाणून घेऊयात. पहिला जो पार्ट आहे, it talks about the conduct of the business. कोणती पण गोष्ट आपण बघतोय की स्टार्ट कुठून होती, to make it simple, conduct of business, कसा बिझनेस चालतो कोर्टातला याच्याबद्दल हा पार्ट बोलतो. Okay, one of the smallest part आहे, पण तिथं आपण बघतो की conduct of business has been mention. Second part जो आहे that talks about the procedure and practice. हा थोडा एक लेंदी पार्ट आहे आणि इम्पॉर्टंट पार्ट आहे, तर तुम्हाला माहित पाहिजे प्रोसिजर आणि प्रॅक्टिस ही हायकोर्ट्समध्ये कशी चालती. आता हे सगळे हायकोर्ट जे आहेत, चारही बेंचेस जे आहेत बॉम्बे हायकोर्टचे, इथं सगळी सिमिलर प्रॅक्टिस चालत असते. ते अपिलेट साईडचे rules would be uniform across all the benches. सगळ्या बेंचेसमध्ये आपण बघतोय की हे जे सगळे रूल्स असतील, रेग्युलेशन्स असतील, have to be equally practice, equally ते सगळे फॉलो केले जातात. सिमिलरली आपण पुढे बघतो की लीगल प्रॅक्टिशनर्स बद्दल बोललेलं आहे, राईट्स ऑफ ऍडव्होकेट्स, ओके, आणि त्यांच्या रिस्पॉन्सिबिलिटीज बिईंग अन ऍडव्होकेट. आपण बघतो की advocates are also been called as the officer of the court. मग त्यांचे ऑफिसर ऑफ the court म्हणून काय रिस्पॉन्सिबिलिटी आहे, काय त्यांच्या ड्युटीज आहेत, that are been mentioned in this part 3. Part 4 जो आहे, it talks about the advocates, clerks आणि कंटेम्प्ट. ठीक आहे, ऍडव्होकेट क्लर्क्स जे असतात त्यांचे रजिस्ट्रेशन, बाकी पण जे आपण बघतोय असिस्टंट्स वगैरे असतील त्यांच्याबद्दलच्या गोष्टी क्लर्क्स अँड कंटेम्प्ट बद्दल बोललेलं आहे पार्ट 4 मध्ये. Advocate clerks, contempt proceedings and vexatious litigation. Vexatious litigation म्हणजे आपण बघतोय की काहीतरी इलेजिटिमेट लिटिगेशन जर आढळण्यात आलं तर त्याच्या अगेन्स्ट काय चार्जेस फ्रेम करता येऊ शकतात, याबद्दलच्या प्रोसिजर्स, रूल्स कसे करता येईल याबद्दल बोललेलं आहे पार्ट 4 मध्ये. And part 5 talks about the appendices. आपण बघतोय जे एक्स्ट्रा अपेंडायसिस काय असतं, एक्स्ट्राचं जे गोष्टी आहे, ठीक आहे, That are been included at the last of the rules. Rules and रेग्युलेशन्सच्या लास्टमध्ये ज्या अजून एखाद्या ॲड ऑन गोष्टी असतील त्या अपेंडायसेसमध्ये डिस्कस करण्यात येतात. तर त्यामध्ये आपण बघतो हिस्टॉरिकल डॉक्युमेंट्स आणि प्रोसिड्युरल फॉर्म्स, कोणते कोणते फॉर्म्स प्रोसिजर फॉलो करताना त्याचं एक टेम्पलेट्स तुम्हाला दिलेलं असतं की in this format you should be applying for something or procedural J forms असतील ते तसे तुम्ही भरले पाहिजेत. तर याबद्दल हे संपूर्ण पाच पार्ट्स जे आहेत ते डिस्कस करत असतात. Now I elaborate in brief सगळे जे पार्ट्स आहे, I try to discuss those. आपण पार्ट वन पासून सुरू करूया. आता आपण जे बघतोय, पार्ट वन जो आहे, it talks about the conduct of the business. Conduct of the business कसं होणार आहे बॉम्बे हायकोर्टच्या ह्या सगळ्या बेंचेसमध्ये आणि प्रिन्सिपल बेंचमध्ये, याबद्दल बोललेलं आहे. तर कंडक्टमध्ये कसं, तर आपण बघतो की डिव्हिजनल बेंचेस असतात, सिंगल जज बेंचेस असतात, तर यांच्याकडे कोणते मॅटर्स जाणार, ठीक आहे, ह्याबद्दलचे रूल्स रेग्युलेशन्स मेन्शन केलेले आहेत. कुठं? ह्या पार्ट वन मध्ये. ठीक आहे. Deals with the how High Court's functions and jurisdiction of single judge benches, single judge and divisional benches, ह्याबद्दलच आपण बघतोय की सगळ्या प्रोसिजर्स दिलेल्या आहे. चॅप्टर टू जो आहे पार्ट मधला, ठीक आहे, पार्ट वन मधला चॅप्टर टू जो आहे, it talks about registrar, deputy registrar आणि असिस्टंट रजिस्ट्रार. हे जे आपण बघतो की क्वाझाय ज्युडिशियल पॉवर्स यांना देण्यात आलेलं आहे, तर त्यांच्या काय पॉवर्स आहे, कसे त्यांनी फॉर्म, रूल्स, रेग्युलेशन फॉलो केले पाहिजे, याबद्दल मेन्शन केलेलं आहे. बिईंग अन ऍडव्होकेट तुम्हाला वाटेल ह्या काय गरजेच्या? Yes, they are important. बऱ्याचदा काही हिअरिंग असतात जे रजिस्ट्रार, डेप्युटी रजिस्ट्रार यांच्याकडे जात असतात, तर त्यावेळेस you should be knowing की कोणती प्रोसिजर कशी फॉलो होत असती. मग ह्या सगळ्या internal functioning I have depicted over here in the diagrammatic form for a better understanding of court officers. मग हे कोणते कोणते powers of court officer? Registrar, deputy registrar, assistant registrar, जजेस सुपरवायझरी पॉवर बद्दल बोललोय. Then we see jurisdiction of judges, single judge, division bench आणि फुल बेंच. ज्यावेळेस आपण बघतो की rarely a full bench is been constituted, but yes, when a full bench is been constituted, त्यांचे काय रूल्स, रेग्युलेशन्स आणि कोणत्या सिनारिओज मध्ये they can be formed has been mentioned in this rules and regulations. Then we see part two. Part two मध्ये दिलेलं आहे प्रोसिजर अँड प्रॅक्टिस बद्दल. प्रोसिजर आणि प्रॅक्टिस बद्दल बोललेलं आहे आणि त्यातला पहिला जो पार्ट आहे, it chapter आहे, that talks about the affidavits. Then we see presentation of appeals and applications. Affidavits नंतर आपण बघतो presentation of appeals and application, parties in persons, त्यांचे काय राईट्स आहे, when they can appear, how they shall appear, सगळ्या गोष्टी मेन्शन केलेल्या आहेत. आफ्टर प्रेझेंटेशन ऑब्जेक्शन्स, ऑब्जेक्शन्स कसे रेस करायचे, अपील्स कसे जातील, search and copy reports, paper books, translation, cause list, judgment, decree, rules of pronouncement of judgment, warned list, weekly list. आपण बघतोय की कॉज लिस्टमध्ये पण वेगवेगळे सप्लिमेंटरी एक असते, डेली कॉज लिस्ट असती, तर ह्या सगळ्या कॉज लिस्टचे प्रोसिजर्स काय असणार, जजमेंट्स अँड डिक्रीज बद्दल पण बोललेलं आहे. All these things we are able to find over here.
Cost and advocate fees. मग आपण बघतो how cost are awarded. बऱ्याचदा आपण बघतो की डिफरंट कॉस्ट कशा, on what basis they are been counted किंवा कसं त्यांचं डिसिजन घेतलं जातं हे बघतो आपण इथं. Records, references, writ petitions, procedure for filing writ petitions हे मेन्शन केलेलं आहे. Statutory appeals, okay, statutory appeals ज्यावेळेस आपण बघतो, appeals under Insurance Act, Banking Regulation Act, Representation of People's Act, election related matters, tax appeals, यांच्या अपील्स, यांचे काय प्रोसिजर्स आहे, कोर्ट फीस किती भरायची आहे, हे सगळं दिलेलं आहे इथं Bombay High Court Appellate Side Rules मध्ये. क्रिमिनल मॅटर्स बद्दल बोललेलं आहे, procedure for criminal revisions, references under CrPC, आताचं BNSS. तर मग कोणती प्रोसिजर कशी फॉलो करायची याबद्दल पण बोललेलं आहे याच्यात. पार्ट 2 मध्ये प्रॅक्टिस आणि प्रोसिजर बद्दल जे बोललेलं आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी तिथं मेन्शन केलेल्या आहे. मग आपण पार्ट 3 कडे येतो. पार्ट 3 मध्ये बोललेलं आहे rights and responsibilities of advocates. ऍडव्होकेट्सचे काय राईट्स अँड रिस्पॉन्सिबिलिटीज आहे, who can appear before the appellate side बद्दल बोललोय. Recognition of advocates from other high courts. बाकीचे बघतो बऱ्याचदा दुसऱ्या high court, Supreme Court lawyers come and appear over here, मग त्यांचे रूल्स अँड रेग्युलेशन्स काय. मग senior advocates about their designation and conduct बद्दल बोललंय की आपण बघू शकतो की senior advocates, senior designated counsels cannot file a petition in their name. तर हे सगळे रूल्स रेग्युलेशन्स दिलेले आहेत पार्ट 3 मध्ये. मग आपण इम्पॉर्टंट बघतो की being an advocate, ethical practices are mandated to be followed. Expected असतं मोराली आणि एथिकली की आपण ते फॉलो केले पाहिजे. तर त्याबद्दलचं वर्णन हे इथं मेन्शन केलेलं आहे की सिनियर ॲडव्होकेट्सनी डेझिग्नेटेड असेल तर how they should have their conduct, किंवा ज्युनियर ॲडव्होकेट्स असतील तर त्यांच्याबद्दलचं आपण बघतो की कसं त्यांचा एक व्यवहार असला पाहिजे, रूल्स अँड कंडक्ट कसा फॉलो झाला पाहिजे, त्याबद्दल पण आपण बघतो की ह्या पार्टमध्ये मेन्शन केलेलं आहे. Part 4 talks about advocates, their clerks and contempt बद्दल. तर आपण बघतो की बऱ्याचदा ॲडव्होकेट्स असतात, त्यांचे क्लर्क्स जे असतात त्यांचं licensing, registration and regulation of clerks, ठीक आहे. कंटेम्प्ट प्रोसिडिंग्स बद्दल बोललेलं आहे. मग आपण बघतो इथं की Contempt of Court Act under काय काय चार्जेस इन फ्रेम करू शकतात त्याबद्दलचं बोललेलं आहे. वेक्सेशियस लिटिगेशन बद्दल बोललेलं आहे under Maharashtra Vexatious Litigation Prevention Act 1971. तर ह्या भरपूर गोष्टी, सपोज कोणी इलिगल इलेजिटिमेट प्रॅक्टिस करत असेल विदाउट हॅव्हिंग अ सनद, सनद नाही आहे, सर्टिफिकेट ऑफ प्रॅक्टिस नाही आहे, त्यांच्या अगेन्स्ट काही केसेस करायचे, किंवा एखाद्या वकिलांनी कंटेम्प्ट ऑफ कोर्ट केलंय, काहीतरी डेरोगेटरी रिमार्क्स केले, तर त्या हायकोर्टच्या ह्या conduct under advocates, clerks and contempt हा जो पार्ट आहे याच्या अंडरच चार्जेस जे ते इन्फ्रिंज करण्यात येत असतात. हे आपण बघतो एक pictorial depiction again. And coming to the last part, part 5. Part 5 जो बोलतो तो that talks about the appendices, the act establishing High Courts of Judicature in India, amended letters patent of Bombay High Court. तो not necessary for your day to day life practice, but एकदा तुम्हाला हिस्ट्री माहीत असण्यासाठी हे एकदा तुम्ही बघू शकतात. पण पहिले जे पार्ट आपण बघितलेले आहेत, पार्ट 4 जे पार्ट चार पार्ट जे बघितलेले आहेत पहिले, these are really important for you, considering आपण बघतोय की आता ज्युडिशरीमध्ये पण आपण बघतोय की 3 इयर्सचं प्रॅक्टिस मॅन्डेट केलेली आहे.
तर eventually you might be having an appeals over there. हायकोर्ट्समध्ये appeal जात असतात, तर त्यावेळेस ज्यावेळेस अपील जाणार असतं तर आपण एखाद्या वेळेस जर आपण ट्रायल कोर्ट किंवा डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये प्रॅक्टिस करत असू तर त्यावेळेस आपल्याला हे rules and regulations of high court कसं अपियर व्हायचं आणि कसं आपलं एक प्रेझेंटेशन चांगलं राहील की जेणेकरून आपण सगळी प्रोसिजर जर चांगली फॉलो केली असेल, there are very limited possibilities की आपलं petition on that ground dismiss होऊ शकतं. हे खूप मोठं एक डिस्मेर असू शकतं आपल्यासाठी की आपलं जे पिटिशन आपण जे फाईल करतोय ॲज अन अपील, जर आपण on the ground of rules and regulations जर आपण बघतोय की ते आपण प्रॉपर प्रोसिजर हायकोर्टाची फॉलो नाही केली म्हणून जर पिटिशन डिसमिस होत असेल तर this is a very sad part. मग त्यावेळेस आपल्याला हे रूल्स अँड रेग्युलेशन्स माहिती असणं हे खूप गरजेचं असतं आणि आपण कुठंच कमी पडत नाही याची काळजी घेणं एक वकिलाला खूप गरजेचं असतं. मोर ओव्हर एखाद्या ज्युनियर वकिलाला हे माहीत असणं खूप गरजेचं आहे. So hope this video would be helpful for my junior friends, junior advocates across Maharashtra practicing in any high court. कोणत्या पण बेंचला तुम्ही जर प्रॅक्टिस करत असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल राहील. Please do share your comments if you want more such videos of practice, how a conduct should be before an high court. Thank you.